जगातला एकमेव नवरदेव असा आहे महाराज, लक्ष देऊन ऐका बरं का. जगातला एकमेव नवरदेव असा आहे की जो लग्न प्रसंगात आहे आपल्या अंगाला पावडर लावत नाही, भस्म लावतात. जगातला एकमेव नवरदेव असा आहे की जो लग्न प्रसंगामध्ये आपल्या गळ्यामध्ये सोनं घालत नाही, साप घालतो. नवरदेव असा आहे की जो लग्न प्रसंगात घोड्यावर बसत नाही तर नंदीवर बसतो. परंतु शिवजीचा विवाहाची कथा पाहत असताना आपण पाहिलं होतं की ज्या पद्धतीने सर्वसामान्य नवरदेवाचा शृंगार केला जातो ना, त्याच पद्धतीने शिवजीचा सुद्धा शृंगार केला जातो. तुळशीदासजी त्याचं वर्णन करतात. शिवाई शंभुगण करही सिंगारा, जटा मुकुटाही मयूर सवारा, कुंडल कंकण पहिरे प्याला, तन विभूती के पट हरि चाला.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ससिललाट सुंदर सिर गंगा, नयन तिनी उपबीत भुजंगा, गरल कंठ उर नर सिरमाला, असिब बेश शिवधाम कृपाला. ससिललाट सुंदर सिर गंगा, नयन तिनी उपबीत भुजंगा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय जय राम.
ज्या पद्धतीने सर्वसामान्य नवरदेवाचा शृंगार केला जातो ना, त्याच पद्धतीने शिवजीचा सुद्धा शृंगार केला जातो. दोन गण येतात, शिवजीला मुकुट घालण्याची व्यवस्था नाही. शिवजीच्या जटा अशा पद्धतीने बांधल्या जातात, त्याचा मुकुट तयार होतो. चंद्राचा त्या ठिकाणी एक वक्रचंद्र ठेवला जातो, गंगेचा मार्ग मोकळा करून दिला जातो. लहान लहान विंचू आणल्या जातात, कुंडल म्हणून कानामध्ये बांधल्या जातात. त्याच्यापेक्षा छोटे छोटे साप आणतात, गळ्या मनगटामध्ये बांधतात. एक भला मोठा भुजंग गळ्यामध्ये घातला जातो. सगळ्या अंगावर भस्माचे पट्टे ओढतात, गजचर्म पांघरल्या जातं, व्याघ्रचर्म नेसवल्या जातं, रुद्राक्षाच्या माळा मनगटामध्ये बांधल्या जातात आणि या स्वारीला नंदीवर बसवल्या जातं. जगातला एकमेव नवरदेव असा आहे महाराज, लक्ष देऊन ऐका बरं का. जगातला एकमेव नवरदेव असा आहे की जो लग्न प्रसंगात आहे आपल्या अंगाला पावडर लावत नाही, भस्म लावतात. जगातला एकमेव नवरदेव असा आहे की जो लग्न प्रसंगामध्ये आपल्या गळ्यामध्ये सोनं घालत नाही, साप घालतो. आणि जगातला एकमेव लग्न नवरदेव असा आहे की जो लग्न प्रसंगात घोड्यावर बसत नाही तर नंदीवर बसतो. का बसतो? का बसतो?
नंदीवर शिवजी का बसतात, अंगाला भस्म का लावतात, गळ्यामध्ये साप का घालतात, याचा विचार आपण करणार आहोत. अत्यंत सुंदर भाव आहे गड्या, सांगू, लक्ष देऊन तुम्ही ऐकत असाल ना, ऐका. रामप्रभूची कथा आहे. ही कथा तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे, परंतु या कथेमधले जे बारकावे आहेत ना, ते बारकावे आपल्याला माहीत असले पाहिजे. हा कथा आपल्याला माहीतच आहे सगळी, परंतु कथेचा भाव, त्या कथेमागून आपल्याला काहीतरी घेता आलं पाहिजे, त्याचे भाव माहीत असले पाहिजे. शिवजी लग्न प्रसंगातही आपल्या अंगाला भस्म का लावतात, शिवजी गळ्यात साप का घालतात, शिवजी नंदीवर का बसतात, याचा विचार आपण करणार आहोत. ऐका, एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठी माणसं जी असतात ना, मोठी माणसं आपलं जीवन समाजापुढे ठेवत असताना शब्दाने ठेवत नाहीत, तर ते कृतीने ठेवत असतात. मोठी माणसं आपलं जीवन शब्दाने ठेवत नाही, कृतीने ठेवत असतात. आणि म्हणून तर आपल्याकडे एक म्हण आहे पहा, अत्यंत सुंदर म्हण आहे. महाराज म्हणतात की जो माणूस जसा बोलत असेल तसा जर चालत असेल ना, तर लोक त्याच्या चरणावर डोकं ठेवतात, परंतु जो जसं बोलतो तसं जर चालत नसेल तर लोक त्याच्या चरणावर डोकं ठेवत नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
चाले पाऊल.
जो जसं बोलतो तसं वागत असेल तर लोक त्याच्या चरणावर डोकं ठेवतात, परंतु जो जसं बोलतो तसं वागत नसेल तर लोक त्याच्या चरणावर डोकं ठेवत नाही. ऐक सांगताना ऐकतील काही दिवस लोक, काही दिवस ऐकतील, परंतु नंतर त्याचं ऐकणार नाही. काय झालं, एका ठिकाणी व्याख्यान चालू होतं. कशाबद्दल? दारूबंदीबद्दल व्याख्यान चालू होतं. दारूबंदीबद्दल व्याख्यान चालू होतं. व्याख्याता अत्यंत बोलत होता, दारूमुळे काय काय होतं. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. दारू पिणं चांगलं नाही. दारूमुळे काय होतं? दारूमुळे माणसाचं लिव्हर खराब होतं, माणसाला मृत्यूसुद्धा लवकर येतो. दारूमुळे गावामध्ये मान राहत नाही, तालुक्यात मान राहत नाही, जिल्ह्यात मान राहत नाही, पाहुणे रावळी नावं ठेवतात. असं भाषण करत होता. दारूबंदीचं व्याख्यान चालू होतं, दारूबंदीविषयी व्याख्यान चालू होतं. त्या गावातल्या लोकांना वाटलं या साहेबाचं व्याख्यान पाहून, या साहेबांचं व्याख्यान ऐकून आपलं गाव दारूबंदीमध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी विचारलं, म्हटले का हो, कोणाचं व्याख्यान चालू आहे, कोणाचं व्याख्यान चालू आहे? त्यावेळेस एक जणांनी सांगितलं, ज्यांची कालचीच उतरली नाही त्यांचं व्याख्यान चालू आहे. कधी यायचा नंबर महाराजांचा? म्हणजे जो जसं बोलतो तसं वागत असेल तर लोक त्याचं ऐकतात, परंतु जसं बोलतो तसं ऐकत नसेल ना, वागत नसेल तर लोक त्याचं ऐकत नाही. आणि म्हणून शिवजी लग्न प्रसंगातही आपल्या शृंगारामध्ये काही बदल करत नाहीत. आपण देशाने, कालाने, या वस्तूने आणि वस्तूने आपलं जीवन बदललं जातं.
देश बदलला तरी आपलं जीवन बदलतं, काल बदलला तरी आपलं जीवन बदलतं, वस्तू बदलली तरी आपलं जीवन बदलतं. मी सांगेल कालाने माणसाचं जीवन कसं बदलतं ऐका. सुंदर सप्ताहाचा काल असला, माणसाने रामायण ऐकायला भेटलं, कथा ऐकायला भेटल्या, चांगले चांगले कीर्तन ऐकायला भेटले की माणसाला माळ घालण्याची इच्छा होते. सुंदर सप्ताहाचं वातावरण असलं, चांगले कीर्तन ऐकायला भेटले, माणसाला माळ घालण्याची इच्छा होते. परंतु ऐका, सप्ताहाचा काळ संपला, इलेक्शनचा काळ आला आणि फुकट प्यायला भेटली का मग घातलेली माळ काढायची इच्छा होती ना पांडुरंग महाराज, घातलेली माळ काढायची इच्छा होती. म्हणजे काळाने माणसाचं जीवन बदलते. देशाने सुद्धा माणसाचं जीवन बदललं जातं. देशाने माणसाचं जीवन कसं बदलतं? आपण या ठिकाणी बसलेला आहात, सुंदर माझ्या मारुतरायाचं मंदिर आहे, आपण सर्व कथा ऐकण्यासाठी बसलात. एखादली रामायणातली चौपाई तुमच्या कानावर पडते, एखादं सुंदर तुलसीदासजीचं रामायणातलं दोहा तुमच्या कानावर पडतो, जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण, माझ्या माऊली ज्ञानोबारायांची ओवी तुमच्या कानावर पडते. हा देश या ठिकाणचा आहे, परंतु हा देश सोडून जर तुम्ही पिक्चरच्या टॉकीजमध्ये गेलात तर त्यामध्ये त्या ठिकाणी यातलं काहीच तुम्हाला ऐकायला भेटणार नाही. म्हणजे देशानेही माणसाचं जीवन बदलते, कालानेही माणसाचं जीवन बदलते. सांगू द्या मला, वस्तूने सुद्धा माणसाचं जीवन बदलते. ऐका, देशाने माणसाचं जीवन बदलते, कालाने माणसाचं जीवन बदलते, वस्तूने सुद्धा माणसाचं जीवन बदलतं. वस्तूने माणसाचं जीवन कसं बदलतं? मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. महिला मंडळीला प्रश्न विचारतो. मृग नक्षत्रामध्ये आपल्या घरामध्ये एक किडा निघतो पहा, असा भला मोठा मिशावाला असतो. मृग नक्षत्रामध्ये आपल्या घरात एक किडा निघतो. काय म्हणतात त्या किड्याला? मिरुग म्हणतात ना. मिरुग नावाचा किडा असतो. काय करता तुम्ही त्या किड्याचं? लोणचं करता? काय करता? हळदी कुंकू वाहता. हळदी कुंकू वाहता. कशासाठी बाबा? मिरुग नावाचा किडा येतो, त्याला तुम्ही प्रार्थना करता, बाबा तू आता आलाय ना, चांगला पाऊस घेऊन ये, आमची शेती पिकू दे. याच्यासाठी त्या मिरुग नावाच्या किड्याची काय केल्या जाते? पूजा केल्या जाते. हळदी कुंकू लावून पूजा केल्या जाते. आता पुढचा प्रश्न विचारतो, जसं तुम्ही मृग नक्षत्रातल्या किड्याची पूजा करता तसं तुमच्या डोक्यात जो किडा निघता त्याचं काय करता तुम्ही? अरे बापरे, जसं एखादं डुक्कर मारायचं असं मारता त्याला. म्हणजे वस्तूने माणसाचं जीवन काय होतं? बदलतं, बदलतं. देशाने बदलतं, कालाने बदलतं, वस्तूने बदलतं. पण मोठी माणसं ती असतात की मोठी माणसं देशाने आपलं जीवन बदलू देत नाहीत, कालाने आपलं जीवन बदलू देत नाहीत आणि वस्तूने सुद्धा आपलं जीवन बदलू देत नाही. शिवजी म्हणतात, माझ्या जीवनामध्ये प्रसंग कोणताही असू द्या, मी माझ्या शृंगारात कधीच बदल करणार नाही. शिवजी लग्न प्रसंगातही आपल्या अंगाला भस्म लावतात. आपण पावडर लावत असतो, पावडरच लावताना तुम्ही आणखी काहीतरी लावल्या जातं, काय म्हणतात त्याला, फॅरन आ फॅरन लवली, फॅरन लवलीच ना, लवली कावली काहीतरी वाचतं महाराज. फॅरन लवली लावतात. आम्हाला एका आमच्या मित्राने सांगितलं, म्हणले महाराज तुम्ही कथा करता, कीर्तन करता, कथेमध्ये सांगत जा की फॅरन लवली लावू नका. मी म्हटलं बा सांगत जाईन फॅरन लवली लावू नका, परंतु त्याचं कारणही सांगावं लागेल ना, का लावायची नाही. त्यावेळेस त्याने सांगितलं, म्हणले महाराज फॅरन लवली म्हणजे अमेरिकेच्या लोकांचं शेंबूड आहे. अरे बापरे, लावत असताना तोंडात पण गेला असेल कधी. शिवजी लग्न प्रसंगातही आपल्या अंगाला पावडर लावत नाहीत, भस्म लावतात. का लावतात? शिवजी त्याचं उत्तर देतात. शिवजी म्हणतात एक दिवस या देहाचं भस्म होणार आहे, म्हणून आपण सुद्धा कधीतरी या देहाला भस्म लावलं पाहिजे. आणि म्हणून शिवजी आठवण करून देतात की अरे एक दिवस जर या देहाचं भस्म होणार आहे,
शरीराची होय माती, शरीराची होय माती,
होय माती शरीराची होय माती, शरीराची
शरीराची होय माती, शरीराची होय माती,
माती शरीराची होय माती शरीराची होय माती.
हो शरीराची होय माती, शरीराची होय माती.
होय माती,
कोणी न येते सांगती, कोणी न येते सांगती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती,
हो शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची
शरीराची होय माती, शरीराची.
होय माती, होय माती.
तुकोबाराय म्हणतात शरीराची होय माती अंती नये रे सांगाती. माणसाच्या शरीराची माती होणार आहे. शिवजी या देहाला आठवण करून देतात की दादा एक दिवस तुझं भस्म होणार आहे. म्हणून माणसाने मला असं वाटतं गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळही घातली पाहिजे आणि कधी कधी या देहाला एखादा भस्माचा आडवा पट्टा सुद्धा ओढला पाहिजे. तो गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ तर माणसाने कायमच घातली पाहिजे. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ का घालायची त्याचं कारण अत्यंत सुंदर आहे. पहा, लक्ष देऊन ऐका. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ का घालायची? एक प्रश्न विचारतो तुम्हाला. मेल्याच्या नंतर तुमच्याकडे तोंडामध्ये तुळशीचंच पान घालतात ना? हा, सतीश भाऊ, तुळशीचंच पान घालतात ना, का कोंबडीचे पख घालतात? नाही, लई कोंबड्या खाल्ल्या घाला दोन चार. आ तुळशीचंच पान घालतात ना. अरे जर मेल्यानंतर कुणी या देहावर तुळशीपत्र ठेवत असेल ना, मग जिवंतपणे तुळशीची माळ घालायला काय हरकत आहे?
कंठी मिरवा तुळसी, कंठी मिरवा तुळसी,
वा, कंठी
कंठी मिरवा तुळसी, कंठी मिरवा तुळसी,
हो व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी.
वा, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी,
ओ मनवारीचे दास, तुका मनेची आस, कंठी मिरवा तुळसी, कंठी मिरवा तुळसी.
कंठी मिरवा तुळसी, कंठी मिरवा तुळसी, तुळसी, मिरवा तुळसी.
मिरवा जगद्गुरु तुकोबाराय छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस नजराणा पाठवला होता ना, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, महाराज आम्ही जर खुश व्हावं असं तुम्हाला वाटत असेल ना, तर आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास, आणि तुका म्हणे मज हे आस. ऐका, मेल्याच्या नंतर जर कोणी या देहावर तुळशीपत्र ठेवत असेल तर मला असं वाटतं जिवंतपणे माणसाने गळ्यामध्ये तुळशीची माळ घालणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. आणि कधी कधी या देहाला भस्माचा आडवा पट्टा सुद्धा ओढला पाहिजे. ऐका, एखादं वाक्य जर तुम्हाला आवडलं ना, मन मोकळ्या टाळ्या वाजवत जा, तसे काही घाबरू नका, मी काही तुमच्यावर केस वगैरे करणार नाही, नाहीतर तुम्ही अशा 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 बारीक टाळ्या वाजवता. तुमच्या टाळ्या म्हणजे वक्त्याचा प्रतिसाद असतो, वक्त्याच्या वक्तृत्वाला दिलेली धार म्हणजे तुमच्या टाळ्या असतात. म्हणून टाळी वाजवताना जोरात वाजवायची, असं काही घाबरायचं नाही. एखादं वाक्य आवडलं, एखादं सुंदर काही सांगितलेलं आवडलं, बिंदास टाळी वाजवा, काही अडचण नाही. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, या देहाला भस्माचा पट्टा ओढा. ऐका, सांगू, या देहाचं एक दिवस भस्म होणार आहे, भस्म होणार आहे. तुम्ही श्रीमंत असा नाहीतर गरीब असा, जाणं ही गोष्ट निश्चित आहे. तुम्ही तरुण असा नाहीतर म्हातारी असा, तुम्ही पुरुष असा नाहीतर स्त्री असा, एक दिवस माणसाचं जाणं ही गोष्ट अत्यंत निश्चित आहे.
कुछ पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, परसों की तू क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना, परसों की तू क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना.
जय हो.
परसों की तू सोचे, पल का नहीं ठिकाना, परसों की तू सोचे, पल का नहीं ठिकाना.
क्यों सोचे, नहीं ठिकाना.
आएगी वो घड़ी जब कोई भी न साथ होगा, कर्मों के तेरे सारे एक एक हिसाब होगा.
जय हो.
आएगी वो घड़ी जब कोई भी न साथ होगा, कर्मों के तेरे सारे एक एक हिसाब होगा. ये सोच ले अभी तू, ये सोच ले अभी तू, फिर वक्त है न आना. बरसों की तू क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना. बरसों की तू क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना.
परसों क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना.
आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चला, कोई बांध गया जंजीर, कोई बांध गया जंजीर, कोई बांध गया जंजीर.
सोचे, कल का नहीं ठिकाना. परसों तू सोचे, कल का नहीं ठिकाना. परसों तू क्यों सोचे, कल का नहीं ठिकाना, नहीं ठिकाना.
वा, एकदा टाळी वाजवा यांच्यासाठी जोरात. वा वा. कुछ पल की जिंदगी है, काही थोड्या दिवसाचं जीवन आहे महाराज, जास्त नाही. एक दिवस जाणं ही गोष्ट निश्चित आहे. सांगू ऐका, माणूस येतानाही एकटा आहे, माणूस इथं राहतानाही एकटा आहे आणि माणूस इथून जाताना सुद्धा एकटाच आहे. येतानाही एकटा आहे, राहताना एकटा आहे, जाताना माणसाला वाटतं हे सगळे माझ्यासोबत आहेत, परंतु माणसाच्या सोबत कोणीच नसतं.